नमस्कार मालवण परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचारादरम्यान चोवीस नोव्हेंबर रोजी शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांसाठी विशेष मार्गदर्शनपर सभा संपन्न झाली या सभेला शिवसेना नेते व राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार व शिवसेना निवडणूक प्रभारी श्री निलेश राणे जिल्हा प्रमुख श्री दत्ता सामंत मालवणजे माजी नगराध्यक्ष व शिवसेना जिल्हा संघटक महेश कांदळगावकर हो विधानसभा प्रमुख बबन शिंदे संजय पडते आनंद शिरवलकर शहरप्रमुख दीपक पाटकर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते कोणार हॉटेलच्या पटांगणावर ही सभा संपन्न झाली यावेळी आमदार निलेश राणे यांनी उमेदवारांशी मार्गदर्शन संवाद साधताना शहरच्या विविध समस्यांवर भाष्य केले आणि त्या समस्यांची वो विकास कामांची पूर्तता करताना जे जे शक्य आहे ते जनतेला खरं सांगायची विकासाची विजन स्पष्ट केली शिवसेना निवडणूक प्रभारी आमदार निलेश राणे यांनी शहरच्या उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केले ते पाहूया सविस्तर महाराष्ट्र राज्याचे उद्योग सन्मान्य उदयजी सामंत साहेब जिल्हा प्रमुख सन्मान्य लताजी साहेब सन्मान्य संजयजी पडदेसाहेब सन्मान सन्मान्य, सन्मान्य काकाजी कुडाळकर आपल्या शिवसेनेचे उमेदवार सौ ममता वराडकरजी उपस्थित सर्वच मान्यवर बंधू वकील हो आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहित आहे चार निवडणुका लागलेल्या आहेत त्यापैकी एक मालवण देखील आहे मालवण मध्ये आपण स्वबळावर उभे आहोत सावंतवाडी वेंगुर्लाही स्वबळावर उभे आहोत आणि कणकवलीमध्ये आपण शहर विकास आघाडीला आपण पाठिंबा दिलेला आहे या सगळ्या निवडणुका येणाऱ्या दोन तारखेला त्याच्यावर मतदान होणार आहे मागच्या काही दिवसांपासून आपल्या मालवणचं जे काय वातावरण आहे माझी विनंती आहे मागच्या दिसत नाही जर तुमचं झालं जे वातावरण मालवण मध्ये आहे ते आपल्या सगळ्यांसमोर आहे आपण विकासाचा दृष्टिकोन ठेवला डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन ठेवला आणि आपण जनतेच्या कोर्टात आहोत जनतेकडे आशीर्वाद आपण मागत आहोत ही स्वबळावरची परिस्थिती देऊ नये हे रोजच आम्ही सांगतोय पण तो विषय आज मी बोलणार नाही हे सगळं आपल्याला माहिती आहे मी अनेक दिवसांपासून आपल्या समोर ती चर्चा करतोय पण आपण शहराचा विकास करत असताना तो कसा असला पाहिजे शहर आपलं कसं दिसलं पाहिजे आम्ही जर निवडून आलो तर आम्ही या शहराला काय देणार आहोत ह्याचा डेव्हलपमेंट प्लॅन येणाऱ्या दोन दिवसांमध्ये शहराच्या नागरिकांसमोर ठेवणार आहे आणि त्यांना विचार आहे की आपण मला सांगा याच्यामध्ये काय करेक्शन असेल तर ज्या काही अठरा नागरिक सुविधा असतील आहेत त्याच्या व्यतिरिक्त एक आम्ही विकासाचा मॉडेल तुमच्या समोर एक ठेवणार आहोत की नागरिकांना पटलं पाहिजे की हे जे निलेश राणे आणि शिवसेना म्हणते ते खरोखरच आपण देऊ शकतो का याचा सगळा अभ्यास करून त्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न सगळ्या प्रतिष्ठित लोकांसमोर आणि सगळ्या नागरिकांसमोर आपण एका हॉलमध्ये ठेवणार आहोत कारण का आपल्याला खोटं करायचं नाही लोकांना जे खरं आहे जे देऊ शकतो तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे जेवढे नियोजनामध्ये बसू शकतं तेवढंच मला त्यांना सांगायचं त्याच्या पलीकडे मी फोटो बोलू शकत नाही खोटं बोलणार नाही की ज्या लोकांनी मला दहा वर्षानंतर आमदार केला त्यांच्याशी तर मी फोटो बोललो तर देव मला माफ करणार नाही अजिबात करणार म्हणून आपल्या या जनतेशी कधी खोट बोलणं हे मला कधी जमणार नाही एक शहर कसं उभं राहावं आमच्या उमेदवार कसे आहेत आमच्या उमेदवार शांत संयमी निष्कलंक असे उमेदवार आम्ही शिवसेनेतून उभे केले फक्त आमच्या वराडकर मॅडम नाही तर सगळेच आमचे उमेदवार कोणाच्याही वर भ्रष्टाचाराचा डाट तुम्हाला शोधून सापडणार नाही कारण काय चांगलं शहर उभं करायचं ते मंदिर आहे मी अनेक वेळेला बोलतो ते मंदिर आहे तिथे पवित्रच लोक गेली पाहिजे अपवित्र लोक गेली तर तिकडे काय होईल हे आपण मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय त्यांनी फक्त उदरनिर्वाहाचं साधन समजलं आणि त्या नगरपालिकेची अवस्था काय केली हे मला मला काय वेगळं सांगायची काही गरज नाही आज तुम्ही बघा एका बाजूला आपण नगरपालिकेच्या विकासाचं बोलतो मी थक्क झालो ती गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे बीजेपीच्या उमेदवार सौ शिल्पा खोत या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मराठा होत्या त्या दिवशी त्या ओबीसी झाल्या म्हणून मी बोलो कोट बोलणार नाही कोट बोलून कधीच सुरुवात करायची नाही मी माहिती घेतली माझ्या वकिलांकडून मी बोलू सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि नंतर मध्ये सगळे जुने फोटो होते एक मराठा लाख मराठा बरोबर मी पण मराठा आहे सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही बघायचो अचानक ओबीसीची ओबीसीची सर्टिफिकेट आली कशी हे मी माहिती काढायला गेलो त्याच्यावर मी उद्या पत्रकार परिषद घेणार फक्त तुम्हाला वर वरच सांगतो ह्या कालेरीच्या परब आणि परब म्हणजे बारा पासांचे परब असतात बरोबर एवढे प्युअर कडवट मराठे मी माहिती काढली कालेरीचे परब वरवड्यात कधी गेले कणकवलीच्या माझं गाव वरवडे मग मी सगळे दस्तावेज काढायला सांगितले माझे वकील गेले एक दिवस दीपिक नाही एक दिवस आरो नाही तिसऱ्या दिवशी पेपरचा ढींग मिळत नाही चौथ्या दिवशी मोदी लिपीचा पत्र मिळत नाही पाचव्या दिवशी मोदी लिपीचा ट्रान्सलेटर भेटत नाही मग शनिवार रविवार लागला असे सात आठ दिवस आम्ही शोधतोय की आजोबा पडजोबा कुठे होते ओबीसी हो हे तरी आम्हाला दाखवा जरी तुम्हाला कुणबी म्हणायचं आहे तर तुम्हाला कोण होता अपर पंजोबा होता पंजोबा होता आजोबा होता तुम्हाला त्याचा उल्लेख किंवा त्याची व्हॅलिडिटी त्याची वंशावर दाखवली पाहिजे नंतर मी शोधला मनोहर विठ्ठल परत निवडणुकीच्या फॉर्म मध्ये आहे पत्रकार तुम्ही सांगा व्हेरीफाय करा मी वेगळं नाव घेत नाही जे त्यांच्या इलेक्शनच्या फॉर्म मध्ये आहे तेवढंच सांगतोय मनोहर विठ्ठल परत कोण मी बोल त्याला माझ्या वरोड्या गावात शोधायचं चो। मनोहर विठ्ठल परब आहेत का तिथे सापडले नाहीत मी बोलो कालेलीज आहेत का कालेलीज सापडले नाहीत मी बोल सिंधुदुर्गात आहेत का सिंधुदुर्गात सापडले नाही मग मी त्याला राहू दे सुट्टीवर असतील बाहेर गेले असतील काय हरकत नाही मग नंतर मोदी लिफी टू मराठी ट्रान्सलेशन त्यांनी दाखला दिला मी नाही मी ते मोदी लिपीचं डॉक्युमेंट काढलं इलेक्शन फॉर्म मध्ये मनोहर विठ्ठल परत आणि मोदी लिपी मध्ये मनोहर विठू परत मी बोला चला माझा मोदी लिपीचा काहीतरी ट्रान्सलेट चुकतोय की काय मी गव्हर्नमेंटचा पकडला तुम्ही सांगा त्या विठूच आहे म्हणजे मधला मधलं नाव विठू आहे त्या दिवशी त्यावेळेलाच आहेत मी अशी नावं असायची माझ्याही आजोबाचं नाव तातू ही अशी नावं असायची आता जेवढे सगळे डॉक्युमेंट मी जमा केले उद्या त्याच्यावरती पत्रकारांना काही दस्तावेज दाखवल्याशिवाय विश्वास वाटणार नाही उद्या दाखवणार तुम्हाला विथ प्रूफ मोदी लिपी टू मराठी कारण तुम्ही मोदी लिपी वाचतात त्याने मला माहित नाही मोदी लिपी टू मराठी नंतर मी माहिती काढली की बाबा हा माणूस आहे होता की नव्हता एवढं फक्त मला सांग हा माणूसच नव्हता मग शोधणार कुठून पहिला दाखला दिला मागितला मागित दाखवला नाही मागितला कुठून कुडाळमधून कुडाळच्या कुडा प्राण बोलल्याने देणार नाही माणूसच दाखवा तुमचा काहीतरी व्हॅलिडिटी दाखवा तुमचा काहीतरी प्रूफ दाखवा वंशावर दाखवा मग हे गेले कणकवलीमध्ये आणि शोधून शोधून माझंच गाव सोडणार बरोबर त्या सगळ्या विषयांवर मी उद्या पत्रकार मी प्रूफ दाखवणार आहे तुम्हाला जिथे खोटापणाने सुरुवात केली ना त्याचा अंत वाईट असतो त्याला कधीही मिळत नाही कधीही यश मिळू शकत नाही यश मिळणारच नाही सुरुवातच खोट्याने झालेली आहे आता आम्ही पिटिशन कोर्टात टाकणार कोर्टामध्ये टाकल्यानंतर हे सगळे पुरावे कोर्टासमोर सादर करावे लागणार समजा देव नको रो हे एक मताने जिंकले सहा महिन्यांनी परत निवडणुका लागणार त्यांचा फॉर्म होणार आपण हे मालवण शहरावर हे संकट येऊ हो आहे का आपल्याला हवं आहे का सहा महिन्यानंतर वर्षभरात निवडणुका आताच ठरवलं पाहिजे खोट बोलणारी ही लोक जे आता एक महिन्यापूर्वी मराठी होते आता ओबीसी अचानक झाले त्यांनी सगळी व्हॅलिडिटी कोटा दिली आहे कोटी दिली आहे अशा व्यवस्थेमध्ये आपण कोणाला निवडून द्यायचं का निवडून द्यायचं तो शहराचा महापौर असतो शहराचा बॉस असतो सगळ्या किल्ल्या तिजोरीची सगळी किल्ली त्यांच्याकडे उद्या या कोटाडेपणाचा जर तिकडे इम्पॅक्ट झाला नगरपालिके गेली डब्यात मग वाचू शकणार नाही आपण मग तुम तुम्हाला सांगतो अजिबात वाचू शकणार नाही ते बाकीचे सगळं जे काय पुरावे मी उद्या सांगलीच पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे पण लक्षात घ्या हा प्रचार हा घराघरात झाला पाहिजे की भारतीय जनता पक्षाने जो उमेदवार दिलाय आहे जात प्रमाणपत्र हे फोट आहे हे मी शंभर टक्के तुम्हाला आज मी या व्याप कशाला करायचं फोटो तुमच्याकडे उमेदवार नव्हता मी दिला पण खोट काम लोकांना खोटं बोलू लागत हे बरोबर नाही लोक कधी माफ करणार नाही आणि आपण कशासाठी बोलायचं आता ते झालं तर सगळं आता विषय निलेश राहणार एवढं सोपं आहे आज सकाळी एस पी ऑफिस मधून काही लोक आली होती सांगून जायचं निलेश राणेच मिनिट टू मिनिट दौरा एसपी ऑफिसला कळला पाहिजे वागलर आहे कोण आहे काय केलंय मी पैस के आये। कोन आये? काई आज सत्ता तुमच्याकडे आहे तुम्ही वाटेल ते कराल आमच्याकडेही आहे पण आम्ही सत्तेचा कधी दुरुपयोग करणार नाही अजिबात करणार नाही मिनिट टू मिनिट माझा दौरा घेऊन काय करणार आहे मला जिथे पोचायचं आहे तिथे मी पोचणारच कोणाची ताप नाही जिथे मला पोहोचायचंय तिथे मी पोचू शकत नाही आणि मला थांबवण्याचं मी काय अजिबात कधी वाईट करत नाही मी पोलीस डिपार्टमेंटला मानणारा माणूस आहे पण उगाच जर नको ते धंदे कराल तर कायदा आम्हालाही कळतो कायदा आम्हालाही माहिती आहे मी सहन करणार नाही अजिबात सहन करणार नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो हो लक्षात घ्या इतिहास आहे या राज्यामध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त किल्ले हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे होते मुघलांचे नव्हते मुघल किती होते काय काय होत त्यांच्याकडे साम्राज्य होत गाडी घोडे होते, होते, होते साधनसामुद्री होती तोफा होत्या महाराजांकडे काय होत जिगर होत जिगर त्यांनी ठरवलं की इकडे स्वराज्य स्थापन करणार म्हणजे करणार मोगल किती जरी आले एका बाजूने आदिलशे आले एका बाजूने निजामचे आले महाराज कधी डगमगले नाहीत आम्ही त्यांचं नाव घेतो म्हणून नको त्या विषयामध्ये कोणी जाऊ नका नको त्या विषयामध्ये जाऊ नका मी म्हणून मुद्दाहून नाव घेऊन जे काय बोलतो ते बोलतो उद्याही भाजपची इकडे सभा आहे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब येत आहेत प्रदेश अध्यक्ष <laughs> आहे येऊ द्या आम्हाला काय पण महाराष्ट्र जिथे निवडणुका चालू आहेत तिथे फक्त सिंधुदुर्ग आणि त्यातल्या त्यात मालवण चांगली <laughs> गोष्ट आहे आणि असं असून सुद्धा आम्ही जिंकलो तर <laughs> <laughs> लपायला जागा मिळणार लोक विचारणार म्हणजे माझं म्हणणं आहे लोक विचारणार की एवढं सगळं करून सुद्धा काय उपयोग झाला असं नका आपण एकच आहोत एक कुटुंब आहे भारतीय जनता पक्षामध्ये राणे साहेब आहेत सन्मान्य फडणवीस साहेब आहेत आम्ही मनापासून मानतोय लोकांना मनापासून त्याच्यामध्ये एक टक्काही भेसळणार एवढं मानत असताना हिंदुत्वासाठी आपण सगळे एकत्र आलो अहो हिंदुत्वासाठी आंदोलन तुम्ही केली तर आम्ही कर आम्ही केली गोमातेच्या रक्षणासाठी तुम्ही आंदोलन केली आम्हीही केली लवजियासाठी तुम्ही केली आम्ही केली कुठे आहे कुठे फरक आहे निवडणुकीला कुठल्या कुठे आपण घेऊन चाललेलो आहोत मला नाही आवडत वेदना होतात मला पण हे आपलेच जीवाभावाची लोक आहेत आपण त्यांच्याबद्दल का बोलतोय आपण त्यांच्याबद्दल का विरोधात पत्र व्यवहार करतोय मलाही मनाला वाईट वाटत पण काय करणार एकदा ठरवलं लढायचंय जर मी गप्प बसलो तर माझ्या या सगळ्या तुमच्या समोर बसलेल्या सगळ्यांवर अन्याय होतो की नाही जर मी थांबलो तर मला असं वाटतं माझ्या लोकांवर अन्याय होईल म्हणून ही लढाई करावी लागते माझ्या मनाला पटत नाही पण जोपर्यंत तुम्हाला जिंकवत नाही तोपर्यंत तो गप्पही हा निलेश राणे बसणार नाही एवढं तुम्हाला शंभर टक्के सांग निवडून आणणार म्हणजे आणणार कारण का आपली कमिटमेंट लोकांचा जो काही कौल आहे आम्हाला असं वाटतोय दिसतोय सामंत साहेब की आज शिवसेनेबरोबर वर आहे या निवडणुकीला लोकांनी ठरवलेला आहे की जे करायचं ते शिवसेनेला मत टाकायचं इथे आमदार जे काय काम करतोय ते बघितलेलं आहे अनेक लोक आजही मला प्रश्न विचारतात साहेब हे काम कधी होणार हे अर्धवट झालं ते कधी होणार आज चर्चा सुरू झाली माझ्या साथीदारांना म्हणजे या आमच्या शिवसैनिकांना उमेदवार आहे तुम्ही नगरपालिकेमध्ये पाठवलं मी तिथे आमदार आहे कुठली फाईल नगरपालिकेची वर गेली मंत्रालयामध्ये तर मी तिथे बसलेलो आहे सोडून परत नगरपालिकेमध्ये पाठवण्याचं काम हे निलेश राणेचं आहे मी म्हणून आपल्याला विनंती करण्यासाठी हे सगळं बोलण्याचं कारण आपल्या समोर की आपल्याला खरंच आढावं विकासाचं तर आम्ही सगळ्या नागरिकांना सगळं दाखवणारच आहे पण आपल्याला सगळ्यांना खरं खरं कळावं खर म्हणून आपल्याला हे सगळ्यांना सांगतो अजून पण एक विषय आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये पत्रकार परिषद घेणार आहे तेव्हा उदयजी सावंत बाजूला नसताना ती पत्रकार परिषद घेणार आहे कारण काही गोष्ट काही गोष्टी या शहराला कळल्या पाहिजे जिल्ह्याला कळला पाहिजे की हा वणवा इकडेच थांबला पाहिजे भाजप शिवसेनेची युती आजी दादा पवार पवार साहेबांच्या पक्षाची युती ही किमान पंचवीस वर्ष टिकली पाहिजे ह्याच्यासाठी म्हणून आज निलेश राणे हा सगळ्या विषय अंगावर घेतोय मला काही आवड नाही या सगळ्या विषयांविषयी मी इतके वर्ष गप्पच होतो सामंत साहेबांनी मला म्हणजे ह्या सामंतांनी सांगितलं होतं तू काय बोलू नको तू शांततेत निवडणूक काढ मी शांततेतच निवडणुका काढत होतो पण हे जे काय एक एक करून माझ्या उमेदवारांना त्रास माझ्या उमेदवारांच्या फॉर्म मध्ये त्रास अडीच तास माझ्या उमेदवारांच्या फॉर्म साठी इकडे नगरपालिकेमध्ये ते लोकांनी काढले आरोप उठले होते वैभववाडीचे आम्ही फॉर्म भरतो आम्हाला कधी इतका वेळ लागत नाही काही नसताना फॉर्म मध्ये अडचण निर्माण करायचा प्रयत्न केला पण तो वैध ठरला कारण नियती जे, का नियतीला हवं आहे की इकडे शिवसेनेचा झेंडा नगरपालिकेवर लागला पाहिजे म्हणून आपल्याला सांगतो हो सा आपण सगळ्यांनी आज उदयजी आहेत उदयजीला पुढे जायचं सातत्याने बोलतच असतो पुढेही बोलणारच आहे मी मनापासून आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी ते उभा आहे की येणारे जे काही पाच सात सात दिवस आहे डोळ्यात तेल टाकून आपण आपल्या उमेदवाराचा प्रचार करावा एक चांगलं दर्जेदार शहर देण्याची बाई शपथ आम्ही घेतलेली आहे एक टक्का नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होऊ देणार नाही नाही म्हणजे नाही जे आपल्याला अभिप्रेत आहे जसं शहर दिसलं पाहिजे लाखोंच्या संख्येने पर्यटक येत आहेत त्यांना तसं जसं शहर पाहिजे फॅसिलिटी पाहिजे इकडच्या मुलांना नोकऱ्या मी सन्मान्य सामंत साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो उडाळ मध्ये मी फक्त एकदा मागणी केली की सामंत साहेब मला अंडरग्राउंड केबल हवे आणि मला पाण्याची व्यवस्थेसाठी आम्हाला एकशे दहा कोटीची गरज आहे साहेबांनी जागेवर अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं एकदा तर मी विधानसभेत होतो विधानसभा स्थगित झाली होती त्यांनी फोन मागवला गॅलरीतून फोन केला आणि सांगितलं निलेश राणे जे म्हणतायत आताच्या आता सँक्शन करा आणि मला रिपोर्ट करा म्हणून मी मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो गणकंतऱ्याच्या सा प्रकल्पासाठी जागा सन्मानित उदय सामंत साहेबांनी दिली आज जो तुम्ही चकाचक जो रस्ता बघताय लाईटिंग बघताय एमआयडीसीचा जो रस्ता तुम्ही पिंगोळीला जाताना बघताय तो संघाने सामंत साहेबांनी दिला जो रस्ता पुढे जाऊन एअरपोर्टला चिपी विमानतळाला लागणार आहे तो रस्ता संघाने सामान साहेबांनी दिला आतमध्ये मी साहेबांना सांगितलं साहेब रोजगारासाठी काहीतरी करा आपण आपल्या इकडे कोकोकोलाची कंपनी आपण आणली मोठी उलाढाल तिकडे आणली आम्हाला एक दोनशे पाचशे पोरं इकडे कसे नोकरी लागतील तेही सांगितलं मी निलेश तुला देतो तू काही काळजी करू नको खालच्या अधिकाऱ्याने सांगितलं अमुक अमुक फाईल तर तुम्ही कुठे ना कुठेतरी बंदोबस्त करा आणि निलेशच्या कसं व्यवस्था करा हे ते उदय सामंत अजून एक फाईल डिपार्टमेंट ना ते देऊ शकते मी बसवतो तू दे माझ्याकडे सांगणार हे उदय सामंत साहेब आणि म्हणून साहेब मी मनापासून आपलं कौतुक करतो आपले मनापासून आभार व्यक्त करतो की जेव्हा जेव्हा निलेश राणेला तुमची गरज पडली राजकारणामध्ये जेव्हापासून मी शिवसेनेत आलो जेव्हा जेव्हा मला गरज पडली तर सर्वात अगोदर जर माझ्यासाठी धावून आला असेल तर त्यांचं नाव उदयाचे सामंत आहे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि साहेब या जिंकण्यामध्ये उद्या शिवसेना जिंकणार शंभर टक्के जिंकणार पण मी तुम्हाला आज जमलेल्या सगळ्या लोकांना सांगतो की हा जो विजय असेल येणारा त्याच्यामध्ये उदयजी सामंतांचा सा सिंहाचा वाटा आहे एवढं कोणी विसरू नका मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्या जमलेल्या लोकांना परत एकदा निवडणुकीच्या शुभेच्छा देतो आणि तेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र